हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, संध्याकाळ व्हायला लागली, बाहेर आता दिवस मावळायला लागला आहे. म्हणजे असा प्रकाश दिसतोय तुम्हाला, पण आता थोड्याच वेळात अंधार पडत एक अर्धा तासात. तर आता म्हटलं फ्रेश व्हावं जरासं. मगाशी स्वराचे पप्पा येऊन झोपले आहेत, दक्ष पण झोपला आहे आमचा. इकडे बघा दोघं जण बस झोपलेत आणि इथे स्वरा आहे बघा पाण्यामध्ये हलवत हलवत आता तिला पण झोप यायला लागली आहे, है ना स्वरा? <laughs> आणि हे बघा इकडे दोघं जणी मस्तपैकी असे झोपले.
आणि बाबा चादर घेऊन झोपलाय.
दादा पण झोपला इथं. आणि आता मला पण झोप यायला लागले, जरा म्हणलं जरा फ्रेश वगैरे व्हावं.
आई झोपलाय, थांबला.
हां थांबला का? उठ आता जरा, केस बिस विंचरू. हे बघ कशी झाले, हे केस कशी झालेत बघ.
इकडे देवा ठेव की. इकडे देवा ठेव आधी.
उठा आणि हळूहळू देव बाप्पाला दिवा अगरबत्ती लावायची आहे. आ आ पडशील. छान. आणि हे बघा स्वराने अभ्यास काढलाय मस्तपैकी बरं का.
ताई दे, ताई दे की. अगं ताई दे ना.
हे स्वराने काढलंय. वाचून दाखव कसं काढलंयस तू, काय काढलंयस वाचून दाखव.
A for apple, B for ball, C for cat,
हां हां हां
D नाही काय
D D
D for dog, E for elephant.
very good. छान छान वाचले, टाळ्या वाजवा. छान. आणि आता दादा मस्तपैकी झोपलाय. दादू उठणार आहेस का आता? संध्याकाळ होत आली, रात्री. जरा हे बघा आमचे पण केस कसे झालेत, आमचा पण अवतार. जरा मी आणि स्वरा फ्रेश होतो मस्तपैकी. हा स्वरा चल जरा तोंड हात पाय धुवून.
पहिलं तोंड येतो आई.
हा चल तोंड धु मस्तपैकी. आता दोघे जणी तोंड हात पाय धुतो, फ्रेश होतो, मग तुम्हाला दाखवतो.
तू काय?
चला. हां हां अरे बघा आता स्वराने आणि मीनी जरा तोंड बिंड धुवून जरासं हे केले, केस वगैरे जरा बांधले आणि आता थंडी सुटले भरपूर, जरा स्वेटर घालतो.
मम्मी
संध्याकाळ झाली का आम्ही स्वेटर घालून बसतो, भरपूर थंडी वाजते आम्हाला. ये लाडू. भरपूर थंडी सुटली, संध्याकाळ झालं का गार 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 लागायला चालू होते एकदम.
हाय गाईस, कशी आहे?
इकडे तर हे बघा माझी लाडो कशी दिसते मस्त अशी. लाडोची शेंड्या दाखव, शेंड्या.
हाय,
तर हे बघा या लाडोच्या दोन शेंड्या आणि माझी क्युटी पाय कशी दिसते ना हे नक्की सांगा, कशी दिसते माझी क्युटी पाय.
तू आवडलंच मला, तू आवडलंस मला.
क्युटी क्युटी कशी दिसते? क्युटी अशी पुढे तोंड कर.
ये बाबा
हां
थांब मी बोलतो. हाय हाय गाईस, कशी आहे?
इकडं बघ क्युटी,
हाय गाईस, कशी आहे? मस्त का?
असं कर, असं ये इकडं मम्माकडे ये ग बाई, मम्माकडे ये ग बाई. हा स्वरा आणि मम्मा कसं, स्वरा आणि मम्मा स्वेटर घालून बसले त्याला आ पडलं.
अगं माझी अगं बा ए बाबा, तुझं गाणं
हा चला आता दिवस मावळायला लागलाय, झाडून लोटून काढूया. घरातल्या लाईटी लावते सगळ्या, कारण का आता बाहेर अंधार पडत आलाय. दक्ष काय अजून उठला नाही, दक्षचे पप्पा पण उठले नाहीत, झोपलेत. ए उठा दोघं जण, उठा पटकन. स्वरा ये. स्वरा आणि मी आता दिवा अगरबत्ती लावतो जरा. झाडलोट करायची. स्वरा
काय
झाडून काढू का मी?
मी करतो असं.
हं, कर अजून चपटी. वाटीत घालायची ना दिव्यात. हं, केलीस का? आणि ते मी टाकते दिव्यात.
चांगली केली ना.
हं.
आता मी अगरबत्ती नाव आहे. हा, मी अगरबत्ती नाव आहे.
हं? तू अगरबत्ती लावणार?
हा, मी मग तो तो बोलत नाही ना.
हं?
मला तुला
कोणाला? होय ना सोना, मला बरं नाही गं सोना.
मग
माझ्या लेकीला माझी किती काळजी आहे. मम्मीला म्हणते तुला बरं नाही ना. हं, त्यातनं काढा दोन, दोनच लावा.
अगरबत्ती
हां, स्वराला माझी देवपूजा करायला भरपूर आवडते ना स्वरा. हळूहळू काढा, दोन काढा की त्यातल्या, कोणत्या पण दोन काढायच्या.
कोणते कोण ओला करतो
हां हां, दोन लावा. हां, पेटवा त्याला नीट, इथनं उलटी बाजू आहे, अशी घेऊन पेटवायची. हं, दिव्याला पेटव. दोन्ही एकसाथ धरायच्या. दिवाच विजला सोना. <laughs> कसं कसं परत कर, कसं केलं?
वरती जात होतं. माझीच ना,
हां, तू कसं केलं परत का?
माझीच ना की
माचीस लाव धर.
मी नाव आहे.
भाजेल ना तुझा हात, मी लावू का?
हा, वाटवलं.
हां थांब, दोन्ही असे एकसाथ ठेव. हे फूक नाही मारायची, अशी अशी करायची हाताने.
काय
हां, हळू, तोंडाजवळ नाही. अशा अशा विजली का? अशी फिरव देवबाप्पाला. हां, देवबाप्पाला म्हण आमची लक्षा कर.
आई, तू नको फिरवूस.
हां, छान.
तू असं का म्हणलाय?
लावा त्यात आता हळूहळू हळूहळू मोरपीस जाईल. हां, सावकाश हातावर पडेल तुझ्या. आता पाया पडा देवबाप्पाच्या वाकून. देवबाप्पाला म्हण मला लवकर मोठं कर.
लवकर मोठं काय
हां, माझी रक्षा कर.
माझी लक्ष काय
मांडी घालून बोलायचं हात जोडून, मांडी घालून हात जोडून.
असं दे.
टिक्का लावायचा राहिला की? टिक्का लावायचा.
कोणाला ग?
हां, मला टिक्का नाही लावला तू आईला? आईला टिक्का नाही लावला? मी पण लावला नाही तुला.
कोणता नाव?
बघ इथं आहे, वाटीत ठेवलंय थांब. हळदी कुंकू आईला नाही लावली. हां, बघ अशी लावायची पहिला, ही घ्यायची अशा हाताला, बघ इथं बघ, अशी लावायची, परत ही घ्यायची आणि ही अशी घ्यायची आणि ही अशी परत लावायची. वाव, माझी स्वरा बघू किती सुंदर दिसते हळदी कुंकू लावल्यावर.
थांबाय तो थांबतो.
वाव, मला पण लाव. हां, अगं बाय, <laughs> छान. बस हळद लावायची होय अजून. छान लाव, मधोमध लाव. हां, मस्तपैकी झालं ते बाप्पा. चला आता. हां,
हे बघा स्वराने मला किती हळदी कुंकू हळदी कुंकू मोठा लावला. एवढा मोठा लावायचा बाळा मम्मीला. हां हे बघ, हे बघ किती मोठा लावलाय.
तू पण मान होतो ना.
मी तुला मोठा लावलाय का? नाही लावला मी तुला मोठा आहे. बघ तुझा मोठा आहे का इकडे बघू. हां नाही, तुझं नाही लय मोठा सोना, तुझं बरोबर आहे. तू मला लय मोठा लावलायस.
मी ना
एवढा मोठा लावतात सगळे काय म्हणतील?
काय
हां
काय म्हणतील सगळे? ओढणी कुठे गेली? ओढणी टोपी घाल बाळा, कानाला वारं लागल. हां टोपी घाल. स्वराने लय मोठा टीका लावलाय मला. थांबा जरा, त्याला मापात करते, लयच मोठा झालाय. नाकावर सगळा.
तरी पण अजून मोठाच दिसतोय. असू द्या, देवाचं कुंकू आहे, पुसू पण वाटत नाही. हां आता किती नखरा चाललाय, किती नखरा. दादा आणि पप्पा अजून उठलं नाही, उठवा त्यांना. कानाला वारं लागते ना, भरपूर वारं सुटलंय, म्हणजे गारठा भरपूर सुटलाय. स्वराने पण टोपी घातली बघा स्वेटरची. ए त्याचा आरसा काच उचलू नको, काच फुट लागल हाताला. चल दादाला पप्पाला उठूया. चल
नको, आपण फिरायला जाय.
कुठं फिरायला जायचं ग बेडी? स्वयंपाक करायचा अजून.
आईस्क्रीम खायचंय.
आईस्क्रीम खायचंय व्हय असल्या थंडीत, असल्या थंडीत स्वराला आईस्क्रीम खायचंय.
कुल्फी खायचंय, कुल्फी.
कुल्फी खायची, कुल्फी वय. पप्पा दादा उठते का? दक्ष, ए दक्ष, स्वरा मी झोपाळा खेळू?
नका.
हा साडी खाली आहे ना. इकडे दक्ष उठलाय, उठायला लागलाय. दक्ष बघू उठला का? हा हे दक्षूचं नवीन दप्तर, हे प्रिन्सूचं दप्तर है ना प्रिन्सू? नवीन दप्तर घेतले दक्षूला, प्रिन्सूला. हा नवीन फळा घेतलाय, फळ्यावर स्वरानं अभ्यास केलाय. उठा उठा उठा, रात्र होत आली, दिवस मावायला बाहेर पूर्ण. उठा.
आई
मम्मा छोटी झाली, मम्मा छोटी झाली.
नाही गाई.
होय गाई. ओ पप्पा, मम्मा छोटी झाली. गोल फिरायला लागला.
आणि पप्पा काय करते?
तरी बघा दक्ष आता उठलाय झोपून, आणि उठल्या उठल्या आपण आम्ही जेवायला बसलोय मस्तपैकी.
आई आई बाबा मम्मा आले.
चारू
खायचं जा
ये स्वरा इकडं.
आई मी खाल्ली की तोंडात.
नाही तिला आजकाल हाताने खाऊ वाटत नाही, चारायला लागतं. ये
ए बाबा ले बाबा तोंडाची मागलाई.
ये जेवा पटापटा बाई, झोप आले मला, झोपायचंय. दुपारी झोपायलाच नाही भेटलं.
लाता
चला, मम्मीचा व्हिडिओ कॉलिंग आलता, मम्मी सोबतच गप्पा मारत होती.
लाता मार खाल्ल्या का मार खाशील हं?
तर आता जेवायला बसलोय, जेवून झोपणार आहे आता.
लात मारायची नाही कुणाला सुद्धा. लात मारायची नाही पण.
मस्तपैकी भाकरी बाजरीची आणि ढबू मिरची खाते.
हात नाहीत काय तुला?
कशाला भांडायला लागलाय? चला तर bye bye. Daksh bye bye कर.
माझी चादर आहे.
हम्म.